Deshsatta News Reporter, जनतेचा आवाज, निर्भीड पत्रकारितेचा अभिमान.
दाट धुक्यामुळे दुधाचा टँकर आणि छोटा हत्ती या दोन वाहनांमध्ये झालेल्या अपघातात एका महिलेचा जागीच मृत्यू झालाय, तर दोघे जण गंभीर जखमी झाले. गुरुवारी दिनांक वीस नोव्हेंबर रोजी सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास दौंड तालुक्यातील पारगाव परिसरात ही घटना घडली आहे. कमल आबासो टुले, वयवर्ष सेहेचाळीस, एकेरीवाडी, तालुका दौंड असे अपघातात मृत्यू झालेल्या महिलेचे नाव आहे. तर या दुर्घटनेत पती आबासाहेब टुले, वयवर्ष बावन्न आणि मुलगा देवीदास टुले, वयवर्ष अठ्ठावीस हे गंभीर जखमी झालेत. मिळालेल्या माहितीनुसार मागील अनेक दिवसांपासून टुले कुटुंब शिरूर येथून भाजीपाला खरेदी करणे आणि दौंड तालुक्यातील आठवडे बाजारात त्याची विक्री करणे असा व्यवसाय करत होते. गुरुवारी रात्री दोन वाजता शिरूर येथून भाजीपाला खरेदी करून हे कुटुंब सहा वाजण्याच्या सुमारास अगदी तालुक्याच्या शिवेवर आले होते. पारगाव गावालगत असलेला भीमा नदीचा पूल ओलांडत असताना दाट धुक्याने कॅरी गाडी आणि दुधाचा टँकर यांची समोरासमोर धडक झाली. यामध्ये कमल टुले या जागीच ठार झाल्या, तर पती आभासो टुले आणि मुलगा देवीदास टुले यांना गंभीर मार लागला. ग्रामस्थांनी त्यांना खासगी रुग्णालयात दाखल केले, मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. तर पती आणि त्यांच्या मुलावर उपचार सुरू आहे. दरम्यान गुरुवारी रात्री सहा वाजण्याच्या सुमारास कमल टुले यांच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी ग्रामस्थ आणि नातेवाईकांचा आक्रोश पिळवटून टाकणारा होता.